ते सगळे त्याचे मित्र ना त्या आंब्याच्या झाडा त्या झाडापासून दूर गेले पळून. काय तुझ्या होती ती. आणि स्वामी विवेकानंद काय म्हणले माहिती का? ते नाही गेले पळून, ते झाडावर चढले. मला भूत बघायचं आहे. बाकीचे तुझ्यासारखे मित्र भित्री होते ना, ते पळून गेले दूर. आणि झाडावर ना तो स्वामी विवेकानंद ते पोरग तुझ्यासारखं नाही गेलं पळून, झाडावर चढलं. का? मला भूत कसं आहे बघायचं. आणि ती बाकीची भूत भूत गेले पळून.
हं,
वर गेला तो, वर गेला, त्याने फांद्याला पकडलं. तास झालं, दोन तास झालं, ती भूत काही दिसेना. भूत काही दिसत नव्हतं, कारण त्या आजोबानं थाप मारली. खोटा बोलला आजोबा. का? ही मुलं मस्ती का, मला त्रास होतो म्हणून त्याने सांगितलं भूत आहे. आणि भूत तर नव्हतंच. मग ना रात्र झाली, काळोख पडलं. काळोख पडल्यावर ना ते दूर असलेली पोरं हळू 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 त्या झाडाजवळ आली आणि खाली उभा राहिली. आणि तो स्वामी विवेकानंद वरून काय म्हणतो माहिती का? भित्रे रे भित्रे, भित्रे रे भित्रे, भित्रे रे भित्रे. अरे बाबा, भूत वगैरे काही नाही. तो तो मित्राला म्हणतो, तुम्ही भित्रे आहात, तू वरच बसलाय. आणि तो सांगतो भित्रे रे भित्रे. अरे भूत वगैरे काही नसतं, भूत असतं तर मला सांगा, आपण दररोज ह्या झाडावर खेळतो, भूत आपणाला दिसलं नसतं का? तो काय म्हणतो मित्रांना, आपण भूत बघतो दररोज, होतं का? असं तर आपणाला खाल्लं असतं. अरे दररोज खेळतो भूत नाही. तर तो त्या मित्रांना सांगतोय, ह्या आजोबाने थाप मारली आपणाला. मग भूत असतं तर आपणाला केव्हा दिसलं असतं. भित्रे रे भित्रे, भित्रे रे भित्रे. असा तो स्वामी विवेकानंद तुझ्यासारखा भित्रा नव्हता. आणि मग ते मित्र म्हणले, बरोबर आहे, आमच्या दोस्ताचं बरोबर आहे, स्वामी विवेकानंदाचं बरोबर आहे. त्याचं नाव लहानपणी नरेंद्र होतं. आता आपण त्याला स्वामी विवेकानंद म्हणतो. अरे नरेंद्रचा बरोबर आहे, आपण घाबरट भित्रे पळून गेलो. मग तेव्हापासून ना दुसऱ्या दिवशी पण यायचे, झाडावर चढायचे आणि एकमेकाच्या ठोके घ्यायचे, किंचाळायचे, ओरडायचे. आणि ती म्हातारी पण बसली डोकं धरून, त्यानं थाप मारली, भूत आहे म्हणून. हा तसं तू नरेंद्रचा आदर्श घे, रडायचं नाही. नाहीतर तुला त्या सतारका वस्तीमध्ये सगळी शाळेत कोणी दुसरी मुलं भित्रा रे भित्रा, आयु ना, आयुच ना, आयु भित्रा रे भित्रा, भित्रा रे भित्रा, आयु भित्रा, आयु भित्रा.
हं, हं. आयुष आयुष. हं, हं, हं,
काय राहिलं तुझं? आईला.
हं.
<laughs>